आणि या ठिकाणी तुमच्या मागण्या संदर्भात, तर त्या मागण्या संदर्भात आपण ज्या काही मागण्या या निवेदनाच्या माध्यमातून नमूद आजच्या या जन आक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आमची जी पहिली मागणी जी आहे ही जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांचा सात बारा मिळण्याबाबतची मागणी आहे. त्या त्याला संदर्भ आहे अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवचा शासन निर्णय आहे, बारा जुलै दोन हजार अकराचा शासन निर्णय आहे, सर्वोच्च न्यायालयाचा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अकराचा म्हणजे निर्णय आहे. आणि या निर्णयानुसार आम्ही अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्यानुसार आम्हाला या ठिकाणी सात बारा मागतोय. त्याच्यामध्ये नमूद आहे एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान हा हा कालावधी आहे. आमच्याकडे सगळे पंचनामे आहेत, सगळे पाठपुरावा केलेले कागद आहेत. ही मागणी आमची या ठिकाणी संपत्ती. दुसरा मुद्दा आमचा आहे किंवा जे शासनाने दलित आदिवासींना जे प्रदान केलेल्या जमिनी आहेत त्या दोन हजार पंधरा सोळामध्ये संगणकीय सात बारा बनवताना त्या पोटखराबीमध्ये गेल्या आणि म्हणून त्या पूर्ववत करून ते पोटखराबीमध्ये गेल्यामुळे आज त्यांना बँकेचं कर्ज मिळत नाही किंवा शासनाची मदत मिळत नाही, म्हणून ते पूर्ववत करण्यात यावं. तिसरी मागणी आम्ही ते घरकुल घरकुलाच्यासाठी शासनाने कायदा केलेला दोन हजार बावीस दोन हजार चोवीस आणि दोन हजार बावीस चोवीसचा, त्यानुसार सर्वांसाठी घरे मागेल त्याला घर द्या. पण आमचे हे सगळे दलित आदिवासी बसलेली जी मंडळी आहे यांनी हे आज गायरांमध्ये कोणी गावठाणमध्ये राहते आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी गावठाणचा आठ्याचा उतारा किंवा सातबारा मागितला जातोय, म्हणून त्यांना घरकुल मिळत. चौथी मागणी कोणती आहे आमची? निराधारांची. दीड हजाराऐवजी आम्हाला तीन हजार रुपये पाहिजेत. अशा महागाईमध्ये दीड हजार रुपयामध्ये काही होऊ शकत नाही. आणि एक मुद्दा आम्ही नवीन एक मुद्दा घेतलेला आहे, जे विजेचा म्हणजे वीज, हा या ठिकाणी जालना शहरात नाही, जालना जिल्ह्यामध्ये झळक आली की वीज जाते, वारं थोडं आले की वीज जाऊ लागलेली. आणि म्हणून काल हा मुद्दा न्याय न्यायालयात सुद्धा वीज दिली. आणि म्हणून हा विजेचा प्रश्न इतका म्हणजे गांभीर्यानं घ्यायला पाहिजे. कोणी गांभीर्याने घ्यायला पाहिजे? ऊर्जा खात्याने. त्यांची जी यंत्रणा आहे, इथं अधीक्षक अभियंता असतील, तुमचे कोणते डेप्युटी असतील, ज्युनियर इंजिनियर असतील, या लोकांचा इथं कसल्याही प्रकारचा म्हणजे ताळमेळ नाही. माणसा माणसं या जिल्ह्यामध्ये विजेच्या वीज नसल्यामुळे हैराण आहेत. एक सेकंदाला वीज आली की दुसऱ्या सेकंदाला वीज जाते. बरी तक्रार करण्यासाठी हेल्पलाईन दिलेली आहे. हेल्पलाईनला जर मग फोन लावला आपण तर हेल्पलाईन एंगेज असते. मग आपण जर पोटतिडकीनं जर त्या कार्यालयात गेलो तर त्या कार्यालयात कोणी भेटत नाही आणि भेटलाच तर शिपाई भेटतो आणि तो सांगतो की साहेब दौऱ्यावर गेलेत किंवा साहेब मिटिंगला गेलेले आहेत. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आम्ही इथे थोडक्यात मांडलेला आहे, पण याच्यासाठी स्पेशल म्हणजे आंदोलन त्या खात्याकडे म्हणजे त्याच अभियंत्याकडे व्हायला पाहिजे. हा, आणि म्हणून ह्या मागण्या आम्ही इथं मांडलेल्या आहेत.
तुमची मागण्या मान्य झाल्यानंतर काय करणार तुम्ही?
हा
मागण्या मान्य झाल्या नाही तर काय करणार?
हा मागण्या मन मान्य नाही झाल्या तर मग आम्ही सांगितलेलंच आहे, आमचा सगळ्यांचा मानस आहे की आम्ही आता हा प्रश्न मनोज जरांगे पाटलाच्या जसा प्रश्न मुंबईला जाऊन त्यांना त्याचं यश मिळालं, त्याच पद्धतीने आम्ही सर्व भूमिहीन जिल्ह्यातीलच नव्हे तर सर्व महाराष्ट्रामधून आम्ही मुंबईला जाणार.
काय नाव आपले?
मी ॲडव्होकेट भास्कर मगरे, शिवसेना दलित आघाडी जिल्हा प्रमुख, जालना.
आमचे सहकारी शिवसेना दलित आघाडीचे जिल्हा संघटक ॲडव्होकेट भास्करराव मगरे यांच्या नेतृत्वाखाली जालना जिल्ह्यातील तमाम भूमिहीन दलित आदिवासींचा मोर्चा आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती घेऊन आलेले आहे. आणि शिवसेना पक्ष म्हणून सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब व आमचे नेते सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब, आमचा व मी जिल्हाप्रमुख म्हणून आमचा संपूर्ण पाठिंबा या मोर्चाला आहे. सरकारमध्ये जरी आम्ही असलो परंतु यांचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, भूमिहीन कास्तकार आदिवासींचे जे पट्टे यांच्या ताब्यामध्ये, जमिनी यांच्या ताब्यात आहे, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्यानुसार यांना जमिनी यांच्या यांना हस्तांतरित का असा आदेश असताना जिल्हा प्रशासन असेल, विभागीय लेवलचं प्रशासन असेल, हे यांच्याकडे दुर्लक्षित करतात. म्हणून आदरणीय वकील साहेबांनी, मगरे साहेबांनी वेळोवेळी यावर आवाज उठवलेला आहे आणि या आवाजाला साथ देण्यासाठी जरी आम्ही सत्तेत असलो, आम्ही मुख्यमंत्री महोदयांची, खोतकर साहेबांनी, मगरे साहेबांची मागच्या महिन्यात भेट करून दिली आणि त्यांनी परिपत्रक काढलेले जी आर आहे, परंतु आणखीन प्रशासन हे कामाला लागलेलं नाही. म्हणून एक इशारा म्हणून प्रशासनाला दबाव आणण्यासाठी हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
काय?